संजीवनी युवा प्रतिष्ठानचा सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न संत महंतांच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात पार पडला विवाह सोहळा संजीवनी युवा अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साधू संत महंत यांच्या आशीर्वादाने आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत वरांना लग्न बंधनाची रेशमी गाठ बांधत मोठ्या दिमाखात आणि उत्साहात हा विवाह एप्रिल सोमवारी रोजी व सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संत महंत आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा देखना सोहळा पार पडला या प्रसंगी महंत काशिकानंद महाराज महंत कैलासगिरीजी नंद महाराज महानुभाऊ पंथाचे अनंत महाराज भंतेजी मदन कश्यप महंत विकास गिरीजी महाराज, महाराज फादर हबप चांदगुडे महाराज हब महाराज हबप मोरे मौलाना हाफिज बशीर मौलाना आसिफ मौलाना नसीर हाजी सर संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिन दादा शंकररावजी कोल्हे माजी आमदार सौ स्नेहलताई कोल्हे दत्तू नाना कोल्हे संजीवनी एज्युकेशनचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे प्रणव दादा पवार संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे ईशान कोल्हे सौ मनालीताई कोल्हे सौ रेणुकाताई ताई कोल्हे सौ श्रद्धाताई ताई कोल्हे श्रद्धा यासह आजी माजी नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते युवा सेवक व वराडी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते गिजात्मकां स्वरधं विघनेश्वरां ओधरां रामोरा गङ्गा सिन्धु सरस्वती च यवरा गोला मंग रुद्र मतियो दूरियो शुभ पव लॻ मकरे स क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या सगळ्यांच मी आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी सहसं स्वागत करतो वेळ फार झालेला आहे माझ्या मते मी फार वेळ आपला घेणार नाही पण संजीवनी युवा प्रतिष्ठान स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून आम्ही बारा जानेवारीला चालू केलं बघता बघता नऊ वर्ष झाले राष्ट्रीय युवा दिने हे चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेला आहे त्यामध्ये अगदी मध्ये कोल्हापूरमध्ये काळातील कोविड डेडिकेटेड हेल्थ केअर सेंटर उघडणं फिरता दवाखाना उघडणं दरवर्षी वृक्षरोपण करणं इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साह साजरा करणं या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवासेवकांनी करून दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस हजारपर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो दरवर्षी चोवीस तास अँब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्व सामुदायिक विवाह सोहळा असेल खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नव दाम्प्यांतचं की एवढे सगळे संत मानत आपल्याला त्यांच्या वाणीतून उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देता आहे यासाठी ज्या ज्या युवा स्वकांनी मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो उपस्थित असलेल्या सगळ्या वधूवरांना शुभेच्छा देतो येणारे वैवाहिक जीवन सुख समृद्धी भरभराटी आरोग्य आनंदमय जावो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुमचे धन्यवाद धन्यवाद भाई सर्व संतजन तसेच आमच्या परिवारातील ज्येष्ठ एका तुलाना कोलेसाहेब महारणीय दादा त्याचबरोबर संपूर्ण कोले कुटुंब आणि निलीमताई पवार यांचे चिरंजीव आमची भाजी प्रणवदादा व्यास्प, पवार व्यासपीठ व्यासपीठावरील उद्युक करते की विवेक भैयांनी जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि धनुष्य पेटलं आणि गेले नऊ दहा वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे कार्य कार्य करत आहे आणि म्हणून यासाठी विशेषतः आशीर्वाद लागतात लागतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे आणि म्हणून आम्हाला आमच्या कोले परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय साहेबांपासून लाभलेला आहे मी आज प्रथम व्यासपीठावरील संत सर्व संतगणांना नतमस्तक होते स्वर्गीय साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के आणि म्हणून सर्व सर्वधर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काय आपल्याला चांगलं समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म कार्य करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार साहेबांनी आमच्यासमोर ठेवला आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक स जातीभेद समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही कारण मानवता धर्म माणूस की साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने संजीवनी युवक प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भाई मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि संजीवनी उद्योग समूहाचे सर्वच कार्यवाहक विशेषतः कर्मचारी सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत सगळेजण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव शहरावर काही पुराचं संकट असेल काही कुठलाही संकट येऊ संजीवनीची मारणे विविधांच्या माध्यमातून संजीवनीची डिझास्टर यंत्रणा जी आहे ही जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते म्हणून हे वेगळेपण संजीवनीचं कायम आम्ही जपलेलं आहे आणि आजच्या का या काळामध्ये धकाधकीच्या जीवनामध्ये विवाह सोहळा आणि त्याच्यासाठी होणारी धावपळ आणि त्याच्यासाठी मनुष्यबळ आर्थिक व्यवस्थापन हे सगळं काही अतिशय अशक्य आहे आणि म्हणून ही जी होणारी तारांबळ आहे ती कशी मिटवता येईल यासाठी हा सोहळा इथं आयोजित केलेला आहे आणि ही काळाची गरज आहे या महागाईच्या काळात आपण सगळे आज इथे एकत्र आलो आणि घरच्या लग्नासारखे सगळे आणखी विजे समोर नाचत होते मी तर कौतुक करते आमच्या दादा कधी मी त्यांना नाचता मी पाहिलं नाही विवेक भैया अमित दादा असतील सुमित भैया असतील ईशान भाये सगळे परिवारातले आणि आमचे युवक कार्यकर्ते आज अगदी वधू आणि वरांसाठी अगदी बहुतुकानी सगळ्यांनी या विवाह सोहळ्यात घरचा सोहळा म्हणून सहभाग नोंदवला आणि हाच स्वर्गीय साहेबांचा वारसा विचारांचा आमचा परिवार पुढं घेऊन जात आहे आणि या विवाह सोहळ्यात अगदी वधूवरांचे पोषक पोशा, पोशाख असतील मणिमंगळसूत्र जोडवे अगदी संसारपूर्गी साहित्य सगळं कसं व्यवस्थित सुस्थितीत अगदी पार अगदी फेटे बांधण्यापासूनच्या व्यवस्था आणि मिरवणूक काढण्यापासूनच्या सगळ्या व्यवस्थेमध्ये कुठेही कमी पडू नये याची दक्षता आमचं युवा प्रतिष्ठान युवक कार्यकर्ते सगळा संजीवनी समूह घेतं म्हणून मी खऱ्या अर्थाने आमचा परिवार ही धाडस करतं म्हणून विशेषतः सर्व जे कार्यवाहक आहे सगळ्यांचे मी मनापासून आमच्या परिकोले परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानते आणि या इथे जे काही वधूवर आज विवाहबद्ध होत आहे त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो जीवनात काही संकट दुर्दैवाने आहेत तर ते पेलण्याची ताकद त्यांना परमेश्वर देवो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये त्यांची जी काही स्वप्न असतील ते सुद्धा परमेश्वर पूर्ण करो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आपल्या आपलं वैवाहिक जीवन चांगलं संसारिक संसार, संसार सुखाचा हो आरोग्य चांगलं लाभो सर्वांनी आपली वधूवरांची उन्नती हो आणि म्हणून आपल्या या सुखी संसारासाठी उज्ज्वल भविष्यासाठी यशस्वी जीवनासाठी मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आणि संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देते दे, शुभाशीर्वाद देते दे, धन्यवाद धन्यवाद त्यांच्या खूप छान पद्धतीने तो कार्यक्रम सादर झाला त्यांच्या हातून घडत राहावे अशीच आमची इच्छा आहे आम्हाला आमचं भाग्य चांगलं होतं म्हणून आम्हाला इथे विवाह करण्यास संधी मिळाली आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमचं विवाह पार पडतो धार्मिक विवाह ठेवल्याबद्दल आम्ही इथं आम्हाला येण्याचा आनंद घ्यायचा व आम्हाला चांगल्या पद्धतीने विवाह झाला दरवर्षी त्यांनी असा असाच कार्यक्रम करावा एवढीच मी जर डेकोरेटरचं काम आहे माझं पण असं म्हणतात की विवाह सोहळ्यात आज आपल्या संजीवनी युवा प्रतिष्ठाने या सोहळ्यामध्ये असं लोक म्हणतात की गरीब लोकच लग्न करतात पण मला हे दाखवून द्यायचं होतं की सर्वजण सर् सर्व विवेक भाईंनी जो पुढाकार घेतला आहे हातभार लावला आहे त्यासाठी हातभार लावा विवा सोहळ्यांमध्ये जो अनावश्यक खर्च होतो तो मी इकडं वाचून दुसरीकडं काहीतरी सामाजिक कार्य करण्यासाठी वापरलं यासाठी मी जर युवा केलं आहे